shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढ्या पण अडचणी आहेत, नजर दोष असतील, इडापिडा असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, करणी बाधा असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष, या दोषापासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपला सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, राहू केतू शनी या ग्रहांचे जर वाईट प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कटकटी होत असेल, कलह होत असतील, आजारपण येत असेल, मुलं अभ्यास करतात पण मुलांना अभ्यास केलेला लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि आपल्या सर्व मनातल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होत असतात. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, म्हणजे तुम्ही सहा वाजल्यापासून साडेसात वाजेची ही वेळ असते, त्यावेळेस जर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला सा सहा ते साडेसातच्या कालावधीमध्ये नाही करायला जमलं तर तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत केलं तरीही चालणार आहे. तर हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला आपली रोजची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजाही करून घ्यायची, तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण हा उपाय करायच्या वेळेस आपल्याला आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या आहेत ह्या खोलून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर उपाय करायचा आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्या घरातनं बाहेर काढणार आहेत. म्हणून आपल्याला दरवाजे आणि खिडक्या खोलायच्यात आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला एक खोबऱ्याची वाटीही ठेवायची. आता तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर एक छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर आपल्याला थोडेसे अक्षदासुद्धा ठेवून घ्यायचे आहेत. आता त्या अक्षदांवर आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते, भीमसेनी कापूर आवर्जून वापरत चला कोणत्याही उपायाकरता, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष देखील भीमसेनी कापूरच्या प्रज्वलन केल्यामुळे दूर होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि पाच हिरव्या वेलची घ्यायच्यात. फक्त ज्या ह्या लवंग आणि वेलची आपण ज्या घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. आता ह्या हिरव्या वेलची आणि लवंगासुद्धा आपल्याला त्या अक्षदांवर ठेवायच्यात. आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवून घ्यायची आणि ती पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला त्या अक्षदांवर ठेवून द्यायची आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये बसून करायचा आहे. देवघरामध्ये प्रज्वलित केलेल्या दिव्याच्या मदतीने ह्या प्लेटमध्ये असणारा जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचाभर जे आहे शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. गाईचं तूप टाकल्याबरोबर प्रचंड धूर हा तयार होईल आणि हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत फिरवायचा आहे. संपूर्ण घरामधनं हा धूर फिरवल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ही प्लेट जी आहे ती उतरवून घ्यायची आहे. सात वेळा उतरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्याच्या मधोमध आपल्याला ही प्लेट ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. कापूर बरोबर जेव्हा आपण ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करत राहतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे वातावरण असतं ते एकदम सकारात्मक होतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, अलक्ष्मी आहे, इतरही कोणत्या दोष असतील, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, त्याचबरोबर ग्रहदशा आपली खराब असेल, ग्रहदोष आहेत, त्या दोषांपासून सुद्धा मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. कापूर शांत झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन ह्याच्यातल्या ज्या काही वस्तू पेटल्या आहेत, काही नाही पेटल्या, त्या फेकून द्यायच्यात. फेकताना काळजी एवढी घ्यायची, एकदा ह्या वस्तू आपण फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, घरी यायचं आणि सरळ आपले हातपाय स्वच्छ धुवून आपल्या स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जेव्हा आपण खोबऱ्याच्या वाटीवर ह्या सर्व वस्तू जाळत असतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, त्याचबरोबर वास्तुदोष, पितृदोष ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हे स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.